दत्त जयंती आहे म्हणजेच मार्गशीर्ष पौर्णिमा पण आहे. तर दत्त जयंतीच्या दिवशी अगदी साधी सोपी पूजा आपल्याला कशी करायची आणि एक शक्तिशाली मंत्र आपल्याला म्हणायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातले अडचणी, दुःख, संकट जे आहे तर ते निघून जातील. आणि यासोबतच आपल्याला दिवासुद्धा लावायचा आहे. बघा, बऱ्याचशा पौर्णिमेंना मी तुम्हाला सांगते की दिवा आपण जेव्हा लावतो तर आपल्या आयुष्यातला अंधार दूर होतो आणि प्रकाश येत असतो. तर त्यामुळे सगळ्यात पहिले बघा, बऱ्याच जणांचं कन्फ्युजन आहे की ताई दत्त जयंती नक्की आज चौदा की पंधरा नक्की कधी साजरी करायची आहे. तर बघा, पौर्णिमा प्रारंभ जो आहे तो चौदाला म्हणजे आज दुपारी चार वाजून एकोणसाठ मिनिटांनी पौर्णिमा सुरू होते आणि पौर्णिमा समाप्ती ही पंधरा तारखेला उद्या दुपारी दोन वाजून बत्तीस मिनिटांनी होते. तर त्यामुळे बघा, माझ्या म्हणण्यानुसार तरी मी जी दत्त जयंतीची सगळी सेवा वगैरे पूजा अर्चा जी आहे ते उद्या रविवारी पंधरा डिसेंबरला मी करणार आहे, कारण उदय तिथीनुसार उद्याचा दिवस हा योग्य मानला जातो. तर त्यामुळे आणि जे आपलं हे स्वामी समर्थांचं कॅलेंडर आहे तर यामध्ये सुद्धा पंधरा डिसेंबरला दत्त जयंती सांगितली गेलेली आहे. याशिवाय काही दुसऱ्या कॅ कॅलेंडरमध्ये चौदा नोव्हेंबरला आहे. तर बघा, तुम्हाला जे काही उपाय वगैरे सेवा करणं शक्य असेल तर तुम्ही ते एक तर आज चौदाला तुम्ही संध्याकाळी करा किंवा उद्या तुम्ही दुपारी अडीच वाजेच्या आत करा. जसं जेव्हा आज संध्याकाळी जमलं तर आज करा किंवा तुम्ही उद्या सकाळी करू शकता. ठीक आहे, मी ज्या सगळ्या सेवा वगैरे आहेत तर त्या उद्या करणार आहे. तर दत्त जयंतीला श्री दत्तात्रयांसोबत लक्ष्मी नारायणाची पूजा केली जाते, म्हणजे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची पण पूजा केली जाते, कारण या दिवशी मार्गशीर्ष पौर्णिमा असते आणि या दिवशी माता लक्ष्मीसोबत भगवान विष्णूंची पूजा केल्यामुळे आपल्या धनसंपत्तीमध्ये वाढ होत असते. यासोबतच दत्तात्रयांचा एक अतिशय मंगलमय आणि खूप पुण्य देणारा असा मंत्र आहे, तो पण आपल्याला जपायचा आहे. तर सगळ्यात पहिले दत्त जयंती तुम्हाला साजरी करण्यासाठी बघा, तुम्ही जर उद्या साजरी करणार असाल तर सकाळी तुम्हाला लवकर उठून देवघर वगैरे स्वच्छ करायचे आहे, देवांची आंघोळ घालायची आहे. त्यानंतर देवाच्या इथेच एक छोटंसं तुम्ही पाट मांडा किंवा लाल वस्त्र अंथरा, त्यावर तुमच्याकडे दत्त महाराजांचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर ती ठेवायची आहे, किंवा स्वामी समर्थ महाराजांचा फोटो किंवा मूर्ती असेल तर ते ठेवायचं आहे तुम्हाला. त्यानंतर दत्तांना आवाहन करायचं आहे. त्यांच्याजवळ दत्तांच्या जवळ तुम्हाला एक तांब्याभर पाणी, छोटंसं वाटीमध्ये पाणी ठेवलं तरी पण चालेल आणि कमीत कमी साखरेचा नैवेद्य तरी तुम्हाला दाखवायचा आहे. बाकी इतर तुम्ही मिठाई, खीर वगैरे हा नैवेद्य दाखवू शकता. आणि त्यानंतर दत्तांना तुम्हाला पिवळे फुलं अर्पण करायचे आहे, धूप दीप अगरबत्ती लावायची आहे. आणि बघा, उजव्या हातामध्ये तुम्हाला अक्षता घ्यायची आहे. ठीक आहे, उजव्या हातामध्ये अक्षता घ्या आणि त्यानंतर तुम्हाला अतिशय सोप्या मंत्राचा जप करायचा आहे. तर तो मंत्र म्हणजे दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. हा अतिशय दत्तांचा प्रभावी मंत्र आहे. जमल्यास एकशे आठ वेळेस तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे आणि सोबतच जमल्यास अजून एकशे आठ वेळेस तुम्हाला श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. बघा, दत्त जयंती आणि सोबतच मार्गशीर्ष पौर्णिमा पण आहे. अतिशय हा शुभ दिवस असतो.
पितृदोष जाण्यासाठी, आपल्या आयुष्यातल्या समस्या दूर करण्यासाठी तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे, दत्तांची पूजा करायची आहे. सांगितलेल्या अगदी सोप्या पद्धतीने तुम्ही पूजा करा, चालेल. बघा, फार काही नाही करायचंय तुम्हाला. दत्तांचा फोटो असेल किंवा जवळपास दत्तांचं मंदिर असेल तिथे जाऊन तुम्ही धूप दीप लावा, अगरबत्ती ओवाळा, तिथे काहीतरी प्रसाद अर्पण करा, मिठाई अर्पण करा, केळी अर्पण करा, तरीसुद्धा चालेल. आणि बघा, आपण कुठल्याही दत्तांच्या मंदिराच्या इथे गेलो तर आपल्याला औदुंबराचं झाड दिसत असतं. तर तुम्हाला पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही आज संध्याकाळी किंवा तुम्ही उद्या सकाळी सुद्धा पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला दिवा लावायचा आहे. पिंपळाचं का ते पण मी तुम्हाला सांगते. पिंपळाच्या झाडाखाली आणि औदुंबराच्या झाडा झाडाखाली तुम्हाला दिवा लावायचा आहे. पिंपळाच्या झाडाची पौर्णिमेला आपण पूजा करत असतो, अमावास्या पौर्णिमेला. पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान विष्णू, माता लक्ष्मीचा वास असतो, यासोबतच आपल्या पितरांचा वास असतो. त्यामुळे पितृदोषातून मुक्ती मिळवणं हे खूप गरजेचं आहे. आणि पितृदोष जर नसला, पितृदोष आपल्यावर नसेल, त्या तो घालवण्यासाठी आपण काही उपाय केले तरच आपल्या आयुष्यामध्ये आनंद जो आहे तर तो येऊ शकतो. तर त्यामुळे तुम्हाला आज जमल्यास आज संध्याकाळी किंवा उद्या तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे. ठीक आहे. यानंतर औदुंबराचं जिथे तुम्हाला झाड मिळेल तर औदुंबराच्या झाडाखाली सुद्धा तुम्हाला असंच हळद कुंकू अक्षता अर्पण करायचे आहे, जल पाणी अर्पण करायचं आहे आणि गाईच्या तुपाचा तुम्हाला दिवा लावायचा आहे. औदुंबराच्या झाडाला स्पर्श करून नमस्कार करायचा आहे, दत्तांचं स्मरण करायचं आहे, आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. बघा, पौर्णिमेचा हा मार्गशीर्ष पौर्णिमेचा दिवस खूप महत्त्वाचा आहे. दत्त जयंती सुद्धा आहे. दत्त महाराज जे आहे तर ते बघा स्वामींचाच एक अवतार. स्वामी म्हणजेच दत्त, दत्त म्हणजे स्वामी असतात. मी तुम्हाला बघा मागच्या आठवड्यात बरेचसे व्हिडिओ शेअर केले की swami samarth केंद्रांमध्ये आत्ता दत्त जयंतीनिमित्त सात ते आठ दिवसांचा सप्ताह असतो, त्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं जातं. खूप ताईदादांनी गुरुचरित्राचं पारायण जे आहे तर ते बसलेले आहेत, त्याची आता सांगता आहे सोमवारी. तर बघा, अशा तुम्ही बघा, तुम्हाला पारायण करणं जमलं नसेल तर कमीत कमी या गोष्टी करा की जेणेकरून मग संपूर्ण दत्त जयंती साजरी केल्याचं त्या दिवसाचं आपल्याला पुण्यफळ मिळेल. तर बघा, दत्त जयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमेला कुठल्या शक्तिशाली मंत्राचा जप करायचा, यासोबतच दिवा कसा आणि कुठे लावायचा, ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.